रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
आज रामनवमी. सर्वप्रथम आपणा सर्वांना रामनवमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. हिंदू धर्मातील लोकांसाठी रामनवमीचा दिवस अत्यंत खास आहे, कारण याच दिवशी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामांचा जन्म झाला होता. पुरातन कथांच्या नुसार चैत्र महिन्यातील नवव्या दिवशी म्हणजेच नवमी तिथीला कौसल्या मातेने श्रीरामांना जन्म दिला. हा दिवस संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सातारा जिल्ह्यातील पाटण येथील सरदार पाटणकरांच्या वाड्यातील श्रीराम मंदिरातही गेली 369 वर्षे राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. चला तर मग पाटणच्या या ऐतिहासिक श्रीराम मंदिराला भेट देऊया आणि तेथील रामजन्मोत्सवाची सुरुवात कशी झाली ते आपण पाहूया.
सरदार पाटणकर वाड्याजवळ आल्यानंतर भली मोठी ऐतिहासिक दगडी कमान दिसते. काही पायऱ्या चढून या कमानीच्या दरवाजातून आतमध्ये प्रवेश केल्यावर सुरुवातीला आपल्याला सरदार पाटणकरांचा भला मोठा ऐतिहासिक वाडा दिसतो. हा ऐतिहासिक वाडा म्हणजे वास्तुकलेचा सुंदर नमुनाच आहे. मुख्य दरवाजापासून काही अंतर पुढे चालून गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला काही पायऱ्या दिसतात. या पायऱ्या चढून गेल्यावर या प्रसिद्ध श्रीराम मंदिरात आपला प्रवेश होतो. मंदिरात प्रवेश करताच समोरच्या बाजूला आपल्याला एक भले मोठे दगडी तुळशी वृंदावन दिसते. अशा प्रकारचे मोठे वृंदावन महाराष्ट्रात फार कमी ठिकाणीच आपल्याला आढळून येते. या वृंदावनासमोर एक प्राचीन दगडी शिवलिंगही आहे. मंदिरात प्रवेश करताच मनाला अतिशय प्रसन्न वाटते. समोरच श्रीरामांचे सर्वोच्च भक्त श्री हनुमंताचे छोटेसे मंदिर आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूला सरदार पाटणकर घराण्यातील व्यक्तींच्या व थोर साधू संतांच्या प्रतिमा आहेत. मंदिराची सजावट अत्यंत देखणी असून प्राचीन मराठा राजघराण्यातील सजावट आहे. यामध्ये काचेची रंगबेरंगी झुंबरे व काचेच्या हंड्यांचा समावेश आहे. मंदिरात भगवान श्रीराम, लक्ष्मण व सीतामातेची मनमोहक मूर्ती आहे. त्यांच्याबरोबर संत रामदास स्वामींनी दिलेली श्रीरामांची मूर्तीही आहे. रामदास स्वामींनी दिलेल्या या मूर्तीच्या मागे एक चमत्कारिक गोष्ट आहे, ती पण आपण जाणून घेऊया. इसवी सन 1656 मध्ये श्री रामदास स्वामी कोंडावळे येथील एका घळीत एकटेच राहून तपश्चर्या करीत होते. एकदा ते चापळला जाण्यास निघाले. त्यावेळी पावसाळा असल्याने कोयना नदीस मोठा पूर आला होता. पुराच्या पाण्यामुळे समर्थ अडकून पडले. समर्थांनी हाक मारून सरदार चांदजीराव पाटणकर यांना निरोप दिला.
चांजीराव पाटणकर म्हणजे छत्रपती शिवरायांचे एकनिष्ठ सरदार, एक पराक्रमी आणि धर्मनिष्ठ सरदार म्हणून त्यांचा नावलौकिक होता. समर्थांचा निरोप मिळताच चांजीराव स्वतः जातीनिशी लोक जमा करून तिथे गेले, परंतु पाण्याचा पूर वाढत गेला होता. समर्थांनी पुरात उडी घेतली. नदीमध्ये मध्यभागी भोवरा असल्याने समर्थ त्यामध्ये अडकले व तळाशी गेले. चांजीराव पाटणकर व त्यांच्या बरोबरच्या लोकांनी स्वामींचा दूरवर माणसे पाठवून शोध घेण्याचा आटोकाट प्रयत्न केला. पाण्याची पर्वा न करता नदीकाठावर समर्थांना शोधण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली गेली, परंतु समर्थांचा ठाव ठिकाणा लागला नाही. स्वामी पुरात बुडून मृत्यू पावले असे समजून चापळला निरोप पाठवण्यात आला. तिसऱ्या दिवशी समर्थांचे शिष्य कल्याण स्वामी व उद्धव गोसावी चांजीराव पाटणकर यांच्याबरोबर ते स्वामी बुडाले त्या ठिकाणी गेले. त्यावेळी कल्याण स्वामींनी स्वामींच्या शोधार्थ नदीत उडी घेतली. त्यांना नदीच्या तळाशी स्वामी पद्मासन घालून बसल्याचे आढळून आले. स्वामींना घेऊन कल्याण स्वामी नदी बाहेर आले. स्वामींना पाहताच सर्वांनी जय जय रघुवीर समर्थ म्हणून स्वामींचा जय जयकार केला. 3 दिवस पाण्यात राहून समर्थांनी सर्वांना चमत्काराची लीला दाखवली. समर्थांनी कल्याण स्वामींच्या धाडसाचे कौतुक केले व त्यांना आशीर्वाद दिला. चांजीराव पाटणकर यांनी भक्तिभावाने स्वामींना नमस्कार करून त्यांना आपल्या घरी नेले. त्या दिवशी रात्री त्यांनी मोठा भोजन समारंभ घडवून आणला. दुसऱ्या दिवशी समर्थ चापळला जावयास निघाले. जाताना त्यांनी चांजीरावांना प्रसाद म्हणून नदीतून आणलेली श्री प्रभू श्रीरामांची पंचधातूची पट्टाभिरामाची मूर्ती भेट दिली. चांजीरावांनी मोठ्या भक्तीने तिचा स्वीकार करून ते तिचे पूजन करू लागले. तेव्हापासून प्रभू रामचंद्रांची ही मूर्ती सरदार पाटणकर घराण्याने बांधलेल्या या श्रीराम मंदिरात असून तिच्या उपासनेची परंपरा या घराण्यातील प्रत्येक पिढीतील व्यक्तीने आजही पुढे कायम ठेवली आहे. या घटनेस आज 369 वर्षे झाले आहेत. इतक्या वर्षानंतरही पाटणच्या या ऐतिहासिक राम मंदिरात या दुर्मिळ मूर्तीचे दररोज विधिवत पूजा अर्चा होत असते. दरवर्षी मोठ्या प्रमाणात राम मंदिरात रामनवमीचा उत्सव साजरा होतो. अशावेळी येणाऱ्या प्रत्येक भाविकांना या मूर्तीच्या दर्शनाने मोठा आनंद मिळतो. श्रीराम मंदिरात आजही या घटनेची तपशीलवार माहिती देणारी कागदपत्रे काचेच्या फ्रेममध्ये लावलेले आहेत. रामनवमीच्या दिवशी सरदार पाटणकरांच्या वंशजांच्या हस्ते श्रीरामांची पूजा अर्चना केली जाते. पाटण शहर व परिसरातील हजारो रामभक्त या दिवशी श्रीरामांच्या दर्शनासाठी गर्दी करतात. या हजारो श्रीराम भक्तांसाठी दरवर्षी महाप्रसादाची सोय केली जाते. आपण पाहू शकतो, आज रामनवमी असल्याने फुलांचीही अत्यंत सुंदर सजावट करण्यात आलेली आहे. या रामजन्मोत्सवाची सुरुवात गुढीपाडव्याच्या दिवसापासून होते. गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत रोज मंदिरात भजन, कीर्तन व रामगाथेचे आयोजन केले जाते. रामनवमीच्या दिवशी सरदार पाटणकर वाड्याच्या परिसरात यात्राही भरते.
श्रीरामनवमीच्या दिवशी श्रीरामांच्या जलाभिषेकासाठी श्री क्षेत्र महाबळेश्वर येथून जिथे पंचगंगांचा उगम झाला तिथून कावडीच्या साह्याने जल आणले जाते. विशेष म्हणजे ही कावड यात्रा पायी केली जाते. या दिवशी भाविकांसाठी रामजन्म वेळ होईपर्यंत रामजन्माची कथा आणि रामभक्तीचा महिमा सांगणारे भजनाचे आयोजन केलेले असते. रामजन्माची वेळ झाली की श्रीरामांना पाळण्यात घालून पुष्पवृष्टी केली जाते. तदनंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे वाटप सुरू केले जाते. या सर्व कार्यक्रमांमध्ये सरदार पाटणकर कुटुंबीय स्वतः सहभागी असतात. अगदी पूजेपासून ते महाप्रसादाचे वाटप करण्यापर्यंत. या राम जन्मोत्सवासाठी वर्षानुवर्षी अगदी पाटण तालुक्यातील दरीखोऱ्यातूनही लोक येत असतात.
या उत्सवाचं स्वरूप जाणण्यापूर्वी थोडंसं आपल्याला मागे जावं लागेल. कारण शिवप्रभूंच्या स्वराज्य कार्यामध्ये ज्या घराण्यांनी आपलं योगदान दिलं त्यामध्ये पाटणकर घराणे आहे. आणि खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी पाटणकरांना आपण मानाची धनी म्हणून संबोधलं होतं. अशा घराण्यातल्या सांजी पाटणकर यांना रामदास स्वामींनी आज बरोबर 369 वर्षापूर्वी प्रासादिक मूर्ती म्हणून श्रीरामाची मूर्ती दिली होती. ही मूर्ती या घराण्यात अत्यंत श्रद्धेनं आणि मोठ्या भक्तिभावानं त्याची पूजा आपल्या देवाऱ्यात सुरुवातीला कालखंडात करत होते, परंतु मोठे द्रष्टेपणातून आणि एकूणच या मूर्तीचं महत्व लक्षात घेता मेजर सरदार भीमराव पाटणकरांनी 1953 साली श्रीराम देवस्थान ट्रस्ट निर्माण केला आणि या ट्रस्टच्या माध्यमातून आज जो हा श्रीराम जन्म उत्सवाचा सोहळा दिसतोय, त्याचं जे स्वरूप दिसतंय ते त्याचं फलित म्हणावं लागेल. या रामनवमी उत्सवाचा मुख्य दिवस हा रामनवमी, गुढीपाडवा ते रामनवमी या 9 दिवसामध्ये हा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. त्या अनुषंगाने विविध सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा देवस्थान ट्रस्टच्या वतीने आयोजित केले जातात. आजचा मुख्य दिवस हा रामनवमीचा. या दिवशी खरं तर पाटण शहराला एक यात्रेचं स्वरूप प्राप्त होतं आणि पाटणच्या आणि पाटणच्या पंचक्रोशीतील हजारो भक्त रामाच्या मूर्तीचं दर्शन घ्यायला या ठिकाणी जमतात.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.